नमस्कार, देवमाझावरती स्वागत आहे. आज आपल्याबरोबर श्री अभिजित चिंचोळकर आहेत आणि त्यांचे वडील आहेत. वडिलांचं इंट्रोडक्शन आपण थोड्या वेळ नंतर घेऊया, ते तुम्ही चाट पडाल त्यांच्याबद्दल ऐकल्यानंतर. आता हा काल दादांचा स्टेटस बघितला, तुम्ही छत्रपती संभाजीनगरला गेला होता, काकांचा वाढदिवस होता आणि तुम्ही त्यांच्या पाया पडतानाचा असा फोटो बघितला, तेव्हा पटकन विचार आला की फोन लावूया, ह्यांच्याकडनं थोडीशी माहिती घेऊया. कारण जे लोकांना बाहेर माहिती आहे की स्वामी स्वरूप लाठकर काका यांचा संचार होतो, संचारामध्ये अनेक गोष्टी सांगितल्या जातात. आणखीन ते एक एक वेगळ्या प्रकारची परावाणीसारखी आहे ती, ज्याच्यात ते पूर्णचे पूर्ण भान हरपून जातात, त्यांचं वाचा बदलते, भाषा बदलते आणि त्यातून जे आपल्याला संदेश दिला जातो. तर मेन आता गोष्ट आहे की तुम्ही त्यांना कसे भेटला, तुम्ही त्यांच्याकडनं काय शिकला, हे सगळ्यांना प्रेक्षकांना सांगा, कारण त्यावरनं समजेल की बाबा लाठकर काका कोण आहे.
बरोबर. खूप छान प्रश्न आहे आणि सर्वप्रथम धन्यवाद <clears throat> देव माझाला मला ही संधी दिलीत. परमपूज्य काकांचा काल सत्याहत्तरावा वाढदिवस होता. काकांना मी कसं भेटलो तर दोन हजार एकोणीसमध्ये आमच्या कॉलनीत यायचे आणि इथे प्रबोधन करायचे पुण्यामध्ये अमित ब्लेमफील्डला श्री गाडगीळ यांच्या फ्लॅटवरती. तर ते इथं आलेलं असताना माझी ते खाली फिरत होते आणि माझी भेट झाली आणि मग मी साधनेला जायला लागलो, रेग्युलर गोडी लागली आणि एक असं प्रसन्न व्यक्तिमत्व की त्यांच्याजवळ गेलं की बरं वाटतं, असं खूप छान वाटायचं. आणि मग मी साधनेला जायला लागलो. करता करता त्यांच्याबरोबर सकाळी फिरायला जायला लागलो. मला सकाळी उठायची सवय नव्हती, पण ते पहाटे फिरायला जायचे आणि मला म्हणायचे चल माझ्याबरोबर. आणि मग बरेचसे प्रश्नोत्तरे व्हायचे, सांसारिक अडचणी, बाकी गोष्टी, आध्यात्मिक काही आवड होती त्याचे काही प्रश्न, असे वेगवेगळे प्रश्नोत्तरं चालायचे. आणि मला एक जाणवलं की अतिशय साध्या भाषेत आणि समर्पक अशी उत्तरं ते देतात. मग त्यातनं संपर्क वाढत गेला आणि दोन हजार एकोणीसमध्ये छत्रपती संभाजीनगर इथं स्वामी समर्थ यागाचं आयोजन केलं होतं. त्या दरम्यान मी तिथं गेलो आणि त्यावेळेला परमपूज्य लाटकर काकांनी, स्वामी स्वरूप लाटकर काकांनी मला असं सांगितलं की स्वामी समर्थांनी त्यांना आदेश दिला आहे की त्यांनी मला अनुग्रह द्यावा. आणि मग दोन हजार एकोणीसमध्ये त्यांनी मला अनुग्रह दिला आणि पूर्ण जीवन बदलून गेलं. एक प्रकारची दिशा मिळाली, चिंता नष्ट झाल्या, भय नष्ट झालं आणि जीवनाचं जे आपण ध्येय म्हणतो तसं एक निश्चित झालं. आणि तेव्हापासून मी त्यांच्याबरोबर आहे, त्यांच्या कार्यामध्ये इन्व्हॉल्ड आहे आणि त्यांच्या सद्गुरू कृपेने खूप काही छान चाललं आहे.
दादा, तुमच्यामध्ये काय बदलाव झाला त्यांच्या असोसिएशन त्यांना तुम्ही भेटल्यानंतर? म्हणजे दोन हजार एकोणीस म्हणजे आता ऑलमोस्ट सहा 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 वर्ष झालेले.
पाच आणि ते म्हणजे सहा वर्ष सहा वर्ष झाली. हां, सगळ्यात पहिल्यांदा तर आपण जगतो कशासाठी याचा दृष्टिकोन बदलला. आणि जो त्यांचा मेन कन्सेप्ट आहे की आपण आत्मस्वरूपामध्ये जायला पाहिजे, की आपण जे स्वतःला देह समजतो, स्थूलदेह समजतो, सूक्ष्मदेह समजतो, कारणदेह समजतो, हे सगळ्या समस्यांचं कारण आहे आणि हेच अज्ञान आहे. तर त्यातनं आत्मस्वरूपात कसं जायचं आणि आत्मस्वरूपात गेल्यानंतर सबंध जगाकडे बघण्याची आपली दृष्टी बदलती आणि आपल्याला सर्वत्र वासुदेव अशी एक भावना यायला लागते आणि त्यातनं आपलं पूर्ण संपूर्ण जीवन बदलून जातं. दिनक्रमामध्ये खूप फरक पडला. पूर्वी माझा दिनक्रम व्यवस्थित नसायचा, सकाळी उशिरा उठायचो, दिनक्रम विस्कळीत असायचा, कोण जसं म्हणेल तसं करत जायचो. पण आता एक प्रकारची त्याला स्ट्रक्चर मिळालं, एक प्रकारचं ज्याला आपण म्हणतो की प्रयोजनयुक्त आणि नियोजनबद्ध असं जीवनपद्धत झाली. कामामध्ये एक वेगळ्या प्रकारची भावना आली की आपण फक्त पैसे कमावण्यासाठी काम करत नाही, तर आपण जगाच्या कल्याणासाठी, जीवजगताच्या कल्याणासाठी काय करू शकतो. आणि खरं सांगायचं त्यामुळे पैशाची कधी कमी पडत नाही, कारण आपण जेव्हा लोकांसाठी काम करतो, जगासाठी काम करतो, तेव्हा परमेश्वर आपलं योगक्षेम व्यवस्थित चालवतो. अशा प्रकारचं एक भावना जी आहे त्यातनं एक पूर्ण दृष्टिकोनच बदलून गेला. आणि मग द्वैतातून भय भय आहे, दुसरा कोणीतरी आहे म्हणून भय, तर दुसरा नाहीच, तिथं भयाचं कारण काय? त्यामुळे एक प्रकारचं भयमुक्त असं हे झालं. आणि फक्त मी नाही, माझ्या घरामध्ये सुद्धा खूप बदल झाले. माझ्या पत्नीनीसुद्धा गुरुमंत्र घेतला, तीसुद्धा त्यांची अनुयायी आहे. माझ्या घरातली मुलं, मुलगी, मुलगा सगळेजण त्यांच्याकडे जातात. आणि आईवडिलांचे संबंध तर फार पूर्वीपासून आहेत त्यांचे, म्हणजे परंपू हो
जरा ह्यांचा आईवडिलांचा संबंध सांगा जरा. आता मेन काकांकडे येऊया.
हो हो तर परमपूज्य काकांचा आणि दादांचा, माझ्या वडिलांचा, मी दादा म्हणतो सगळेजण, त्यांचा संबंध कसा तर एकतर परमपूज्य काका यांची आई ही आज मला वाटतं सत्त्याण्णवच्या आसपास आहेत आणि अतिशय धार्मिक.
म्हणजे लाटकर काकांची आई.
काकांची आई आई हो. आणि तर लाटकर काकांची आईसुद्धा अतिशय धार्मिक, किंबहुना लाटकर काकांची सातवी पिढी आहे की ज्याच्यामध्ये हे धार्मिक कार्य चाललं आहे.
त्यांचा माझा संबंध.
तर आई जी आहेत त्यांच्या, तर त्यासुद्धा ज्ञानेश्वरी भागवत कायम वाचन असतं, दासबोध. आणि त्यानिमित्ताने माझ्या वडिलांचा त्यांचा संपर्क आला. माझ्या वडिला वडील हे दासबोधाचे खूप मोठे अभ्यासक आहेत, त्यांना याचा सज्जनगडचा पुरस्कार पण मिळाला आहे समर्थ संप्रदाय याचा, आणि दासबोधाचा प्रसार याचं खूप कार्य करतात. आणि त्या संदर्भात लाटकर काकांच्या आईंकडे ते जायचे, तिथं मग दासबोधाची पारायणं, त्याच्यावरती व्याख्यानं असा कार्यक्रम असायचा. तर त्यातनं दादांचं ते जास्त चांगलं सांगू शकतील मला वाटतं. बोला ना तुम्ही.
नमस्कार. देव माझावाला सगळ्या श्रोत्यांना माझा नमस्कार. लाटकर काकांचा वाढदिवस आणि एकूण त्यांच्याबद्दलची माहिती सांगायची झाली तर त्यांची एक लहानपणची एक आठवण सांगतो.
त्यांची आई त्यांना घेऊन गोरट्याला गेली. गोरट्याला दासगणू महाराजांची समाधी, वस्त्र समाधी आहे आणि त्यावेळेस दासगणू महाराज चांगले होते. तिथे गोरट्याला ते काही प्रवचनं करत होते आणि लाटकर बालवयात होते त्यावेळेस. काका पळत पळत गेले आणि दासगणू महाराजांच्या मांडीवर बसले. तर त्यांनी एकदम भाकीत केलं दासगणू महाराजांनी, म्हणजे गजानन महाराजांची पोथी लिहिणारे ते दासगणू महाराज. तर त्यांनी भाकीत केलं की हा मुलगा अध्यात्मात खूप पुढे जाणार आहे. आणि ते आता आपण बघतोच की खरोखरी काकांच्या स्वरूपात त्यांची जी अध्यात्माची बैठक आहे अक्कलकोटच्या स्वामी समर्थांच्या याच्यावरती, ते प्रत्यक्ष दा गोरटे आपले अक्कलकोटचे महाराज त्यांच्या अंगात येऊन ते बोलतात आणि त्यांची प्रवचनं ऐकायला खरोखरी अतिशय आध्यात्मिक बैठक असते. तर असे काका जे the Latkar काका यांना मी लहानपणापासून मी बघत होतो,
त्यांच्या लहानपणापासून.
त्यांच्या लहानपणापासून बघत होतो. तर आणि त्यांच्या आई त्यांचा खूप मोठा भक्तगण आहेत, भागवत त्या सांगतात आणि दासबोधाचंही वगैरे ते बोलतात, बोलवतात. नवीन काही कल्पना असेल तर ते लगेच सांग विचारतात. तर त्यांना एकदा असं समर्थ रामदास स्वामींचा एक ग्रंथ आहे की जो आत्माराम, म्हणजे दासबोध वाचल्यानंतर जर माणूस तरी संभ्रमात असेल तर त्यांनी आत्माराम वाचावा. छोटा ग्रंथ आहे आणि तो त्यांना ऐकायचा होता. म्हणून दासगणू आपल्या काकांच्या आईंनी मला सांगितलं की आत्मारामावरती तुम्ही येऊन सांगाल का मला जरा. तर छोटासा त्यांचा जो भक्तगणाचा ग्रुप होता त्यांना आत्मारामाबद्दल मी सांगितला आणि त्यांना इतकं आवडलं आहे की म्हणाले खरंच म्हणजे नुसता दासबोध वाचून नाही तर आत्मारामाचे पाच समास फक्त बेचाळीस ओव्यामध्ये छोटासा ग्रंथ आहे आणि तो ऐकल्यानंतर त्यांना खूप बरं वाटलं आहे. आणि म्हणून एक आध्यात्मिक माणूस असला की कशी शांती मिळते, जीवनाला योग्य अशी दिशा मिळते. फक्त एक मी म्हणजे स्वार्थ व्यवहारी ज्ञान हे सोडून त्याच्या पलीकडे काही आहे हे त्याच्यातनं आत्मारामातनं सांगितलं जातं. आणि तो त्यागापासून सुरुवात आहे की हे जे आपले व्यवहारातले जे ज्ञान असतं ते टाकून द्यायचे, तो त्याग आहे आणि त्यागापासून त्या आत्मारामाची सुरुवात आहे. ते त्यांना खूप आवडलं की खरंच आपण व्यवहार ज्ञानामध्ये गुंतून पडतो. आणि देहबुद्धी म्हणजे दासबोधात जे सांगितले, देहबुद्धी ते आत्मबुद्धी करावी, विदेहीपणे मुक्ती भोगीत जावी. तर हे देहबुद्धी टाकून आत्मबुद्धी कशी करायची हे त्याच्यातनं शिकवण आहे. हाच त्याच्यातला सर्वात महत्त्वाचा भाग आहे. जय जय रघुवीर समर्थ.
परमपूज्य काका हे साधारण मला वाटतं दोन हजार सातपासनं ध्यानावस्थेत जातात आणि त्या ध्यानावस्थेमध्ये प्रत्यक्ष स्वामी समर्थ त्यांच्या मुखाने बोलतात. हे जे प्रवचन किंवा प्रबोधन असतं ते पूर्णपणे हिंदीमध्ये असतं. संस्कृत प्रचूर हिंदी असते. बऱ्याच जणांना सुरुवातीला ऐकताना ती कळत नाही, कारण त्यातले जे पॉज ते घेतात किंवा त्यातले जे शब्द असतात काही काही कळत नाहीत, पण एकदा सवय झाली कळायला लागते. पूर्वी याच्या वेळा निश्चित नव्हत्या. काका स्वतः नोकरी करायचे, काही वेळ बिझनेस करायचे. त्यावेळेला कधी कधी एअरपोर्टला बसलेले असायचे तर त्यांच्या तोंडून अचानक प्रवचनं सुरू व्हायची. ती विविध भाषेमध्ये असायची, कधी पालीमध्ये कधी तामिळमध्ये, जे त्यांना भाषा माहीत नाहीत अशासुद्धा. आणि त्यावरून एक दिसतं की खरं म्हणजे ते स्वतः म्हणजे व्यक्ती म्हणून बोलत नाही आहेत, तर प्रत्यक्ष परमेश्वर त्यांच्या रूपाने बोलतो आहे. ती जी अवस्था असते ती एक प्रकारची अशी असते की अहंकाररहित आणि पूर्ण ध्यानावस्थेत असते, परमेश्वराशी एकरूप झालेले असतात आणि प्रत्यक्ष परमेश्वर त्यांच्या तोंडून बोलत असतो. त्या काळामध्ये आपण जेव्हा त्यांच्या पुढे जातो तर त्यावेळेस ते ध्यानावस्थेत असतात, डोळे म्हणजे मिटलेलेच असतात तसे. समोर कोण येतं हे खरं म्हणजे त्यांना तसे चर्मचक्षुनी दिसत नाही, पण ही पूर्ण जाणीव असते की समोर कोण आलेलं आहे आणि कदाचित त्यांना मागचं पुढचं त्या माणसाचं पूर्ण जन्म कळत असावेत की काय ह्या कुठल्या ह्याच्यातनं आला आहे, काय आला आहे. आणि त्यातनं बऱ्याचशा गोष्टींची उकल होती. बरेच लोक सांसारिक प्रश्न विचारतात, त्यालाही काका अव्हेरत नाहीत, कारण शेवटी असं आहे की सांसारिक अडचणीतनं बाहेर पडल्यानंतर किंवा त्यातनं थोडीशी काही प्रचिती आल्यानंतर माणूस अध्यात्माकडे हळूहळू वळायला लागतो. पण शेवटी काका हे नेहमी म्हणतात की यातनं बाहेर पडून आपण कुठेतरी आध्यात्मिक मार्गाला लागणं आणि फक्त गुरूंकडे जाऊन काहीतरी मला पाहिजे, मला संपत्ती पाहिजे, माझं घरचं चांगलं व्हावं, ही ही जी यादी ती न संपणारी. तर कुठेतरी माणसांनी आध्यात्मिकाकडे वळलं पाहिजे. आणि मग अशा मार्गाला जे लागतात ते प्रश्न आध्यात्मिक प्रश्न विचारतात आणि अतिशय सुयोग्य असं मार्गदर्शन काकाच्या तोंडून येतं. आपण मराठीत हिंदीमध्ये जरी त्यांना प्रश्न विचारले तरी त्यांची भाषा मात्र तीच हिंदी ठरलेली असते, त्यातनं ते उत्तरं देतात, अतिशय समर्पक उत्तरं देतात.
नवीन माणसांना बऱ्याचदा ती भाषा कळत नाही. मग त्यावेळेला परमपूज्य काकू तिथं बसलेले असतात, ते एखाद्या छोट्याशा कागदावरती लिहून देतात की काका नक्की काय म्हणलेत. आणि नंतर जेव्हा काका बाहेर येतात त्या ध्यानावस्थेतनं, तर त्यांना आपण जो प्रश्न विचारला की ध्यानावस्थेत असं असं तुम्ही म्हटलात, ते म्हणतात असं असं म्हणलो का मी मी म्हणजे स्वामी असं म्हणले का? म्हणजे हे अगदी पूर्णपणे दिसतं की कदाचित त्यांनासुद्धा त्या याच्यामध्ये कळत नसावं की ते काय हे करतायत, कारण स्वामीच प्रत्यक्ष बोलत असतात. मला स्वतःला या गोष्टींचा खूप अनुभव आला. सुरुवातीला मी सुद्धा माझ्या वैयक्तिक अडचणी घेऊन गेलो, त्यातनं सुद्धा काही निश्चितपणे मार्ग निघाले. पण मुख्य जो मार्ग निघाला तो असा आहे की आध्यात्मिक मार्गामध्ये गुरूंना काय मागावं हे कळलं. खरं म्हणजे मागूच नाही. म्हणजे की मोना काका असं म्हणतात की जेव्हा तुम्ही गुरूंना मागता तेव्हा तुम्ही गुरूंची आज्ञा पाळत नाही, तुम्ही गुरूंना आज्ञा करताय. तर गुरूंना आज्ञा करू नये. त्यांना म्हटलं की तुम्ही आशीर्वाद द्या काका, म्हणता आशीर्वाद आहेच आहे, मागायचं काय त्याच्यामध्ये. तर ही जी ज्याला आपण म्हणतो युनिव्हर्सल पॉवर किंवा वैश्विक शक्ती जी आहे त्याचा आशीर्वाद कायम आपल्यापाशी आहे. आणि त्यातनं एक असं दिसतं की काका नेहमी म्हणतात की परमेश्वर हा अप्राप्त नाही आहे किंवा तो अवेलेबल नाही असं नाही आहे, तर कमी कोणाची तर भक्ताची कमी. भक्त हा दुर्मिळ आहे. आपण जर भक्त झालो, आपण जर परमेश्वराच्या सन्मुख राहिलो तर परमेश्वर सगळीकडेच आहे. तो काय फक्त अक्कलकोटला आहे किंवा शेगावला आहे किंवा अजून कुठे असं नाही आहे. त्या ठिकाणी जाणं काही वाईट नाही, जरूर जावं, प्रेरणा मिळते, तिथली वाईब्स मिळतात, ही गोष्ट वेगळी. पण प्रत्येक अणुरेणूमध्ये तो भरलेला आहे. आणि ती एकदा दृष्टी डेव्हलप झाली की माणसामध्ये आमूलाग्र बदल होतो, हे मला वारंवार जाणवतं. संचार प्रबोधनं साधारण तीस मिनिटाची असतात आणि प्रत्येक वेळेला काका नवीन विषय घेतात. त्या विषयाचं स्वरूप असं असतं साधारण की सुरुवातीची पाच प्रवचनं ही विषय निश्चितीसाठी असतात. मग त्यामध्ये मुक्तचिंतन असतं आणि त्या पाच प्रवचनांच्या शेवटी विषयाची निश्चिती होती. ती एकदा निश्चिती झाली की पहिली पाच प्रवचनं त्या विषयाची ओळख, ज्याला आपण उपक्रम म्हणतो, तशी पाच असतात. त्यानंतर पन्नास प्रवचनं मूळ विषयावर असतात आणि शेवटची पाच प प्रवचनं त्याचा उपसंहार म्हणजे समरी असं असतात. मी जेव्हा काकांची ओळख झाली पहिल्यांदा तेव्हा त्यांनी मला हार्डडिस्कवरती त्यांची आत्तापर्यंतची सगळी प्रवचनं रेकॉर्ड करून दिली आणि त्यानंतर मला छंदच लागला. आणि त्यातनी मला एक त्यांनी क्लू दिला की तुला एवढं सगळं वाचायला ऐकायला वेळ नसेल ना तर एक छोटं काम कर, प्रत्येक प्रवचनाची शेवटची पाच आहे ऐक उपसंहार, आणि त्यातनं तुला कळेल की त्यातनं समरी काय म्हणायची. मग वेळ मिळाला तर मागे जाऊन बघ परत की काय काय लिहिलं. आणि मधनं त्यातनं गोडी लागली, त्यांचे शब्द कळायला लागले, त्यांना काय म्हणायचं, त्यांच्या ज्या टर्मिनॉलॉजी ज्याला म्हणतो आपण त्या कळायला लागल्या, व्याख्या ज्याला म्हणतो आपण. आणि मग त्यातनं हळूहळू हे डेव्हलप झाली. आता मी जवळपास कधी चुकत नाही. प्रवासात असेल गाडीत ऐकतो, नाहीच झालं अगदी तर मग जिथं कुठं मुक्कामाला पोचीन तिथं त्या दिवशी ऐकतो, पण तो ऐकल्याशिवाय मी राहत नाही. आणि त्याच्यात एक महत्त्वाचा असा विषय आहे की ज्याला आपण सातत्य म्हणतो ते खूप महत्त्वाचं आहे.
कारण एखादं जेव्हा खडक असतो त्या खडकावरती आपण जर बादलीभर पाणी टाकलं तर त्या खडकाला काही भोकं पडत नाहीत, पण रोज थेंब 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 पाडलं तर त्या खडकाला भोक पडतं. तसं आपल्यातला जो देहभाव आहे किंवा जीवभाव आहे तो जर नष्ट व्हायचा असेल तर एकदम पाणी टाकून काही होणार नाही आहे. तो रोज थोडं थोडं त्याच्यावरती ज्ञानाचं पाणी पडलं पाहिजे आणि त्यातनंच तो खडक फुटू शकतो, त्यातनं छोटे छोटे झीज होऊ शकते, असा माझा ठाम विश्वास आहे आणि त्या रीतीने मी मार्गक्रमण करायचा प्रयत्न करतो. तुमचा पहिला प्रश्न जो होता की सांसारिक गोष्टींवरती लाटकर काका मार्गदर्शन करतात का? निश्चित करतात, म्हणजे त्यात काही चुकीचं काहीच नाही त्याच्यामध्ये, आणि करतात पण. पण शेवटी प्रत्येकाला एका मार्गावरती जरूर घेऊन जातात की यातनं कुठेतरी आपण वरती उठायला पाहिजे, कारण सांसारिक प्रश्न संपत कधीच नाहीत. म्हणजे एक छान उदाहरण त्यांनी सांगितलं होतं की एक फकीर निघतो आणि तिथनं नदी वाहत असते, तर त्याच्याबरोबर एक माणूस असतो, तो फकीर त्या नदीच्या काठी थांबून राहतो. तो माणूस म्हणतो का थांबलात तुम्ही इथं? तो म्हणतो नाही, नदी वाहण्याची मी वाट बघतोय, नदी वाहून जेव्हा संपेल तेव्हा मी पार करेन. तर तो माणूस हसतो, तो म्हणून काय बेडकतो तुम्ही, नदी कधी थांबते का? तर म्हणून हेच तुला सांगायचं आहे, संसारातले सुखदुःख कधीच संपत नाही. तुम्ही जर साईडला थांबून राहिलात ते कधीतरी थांबेल, तर तुम्ही कधीच पुढे प्रगती करू शकत नाही. तर त्यामुळे त्यातनंच पार करून आपल्याला पुढे जायचं आहे, मुख्य शिकवण त्यांची असते. त्यांना भेटायचं तर तसं म्हटलं तर सोपं आहे, त्यांच्या वेळा आपल्याला पाळाव्या लागतात. सहसा दुपारी अकरा ते दोन हे ते ऑफिसमध्ये भेटायला उपलब्ध असतात. पण शक्यतो आधी जर आपण त्यांची हे घेऊन गेलं, अपॉइंटमेंट घेऊन गेलं तर ते पुरेसा वेळ देऊ शकतात, नाहीतर काय बरेच जण त्यांना भेटायला येत असतात आणि मग अपॉइंटमेंट नसेल तर थोडंसं आपल्याला घाई होती. रविवारी शक्यतो भेटू नाही, कारण रविवारी प्रवचन असतं तर त्यामुळे त्याच्यात असतात. आणि संध्याकाळी शक्यतो आजकाल काका भेटत नाहीत, कारण वयोमानानुसार त्यांना सुद्धा लिमिटेशन्स आहेत आणि संध्याकाळी सहसा भेटत नाहीत. तर बेस्ट is दुपारी अकरा ते दोन या वेळामध्ये त्यांना भेटलं तर हे होतं. आता स्वामी समर्थ शिवस्पंदन जे मंदिर आहे तर त्याचं तिथं हे झालेलं आहे, म्हणजे पूर्ण झालेलं मंदिर. आणि शक्यतो सोमवार किंवा गुरुवार काका तिथं मंदिराच्या इथं जरूर असतात. हे मंदिर पांढरी पिंपळगाव संभाजीनगरपासून साधारण पंचवीस किलोमीटर आहे. अतिशय सुंदर असं मंदिर बनलं आहे. तिथं सकाळी काका तिथं सोमवारी किंवा गुरुवारी असतात, त्या दिवशी अभिषेक असतो. तर मंदिरातसुद्धा आपण तिथं भेटू शकतो त्यांना आणि काका याच्यावर खूप छान मार्गदर्शन करतात. प्रश्न असा येतो की आज भरपूर गुरु बाबा बुवा यांचं प्रमाण खूप वाढलं आहे. बातम्यांमध्ये आपण बऱ्याचदा वाचतो की यांनी याला फसवलं, त्यांनी त्याला फसवलं. माणूस कुठल्यातरी अडचणीत असतो, तो कुठेतरी आशेने जातो कोणाकडे आणि मग त्याची फसवणूक होते, हे आपण बघतो. अशा वेळेला एक काळजी घेणं आवश्यक आहे की समोरचा माणूस जेव्हा आपल्याला एखादी गोष्ट देतोय, ज्ञान देतोय, काही करतोय, तेव्हा त्याची आपल्याकडनं काही अपेक्षा आहे का? आणि तीच अपेक्षा असेल तर मात्र खूप सावध व्हायला पाहिजे की तो खरंच गुरु आहे का बुवा आहे का. मला काकांच्या बाबतीत एक जाणवलं की जेव्हा ते एखादी गोष्ट आपल्याला ज्ञान देतात, काही देतात, एक पैशाची आणि कसलीही त्यांची अपेक्षा नसते, कुठलीही मागणी होत नाही. म्हणजे मला आठवतं आहे की काका जेव्हा इथे यायचे तर पुण्यात आल्यानंतर बघ तिथं पादुका होत्या आणि काही जण त्या पादुकांची इथं पैसे ठेवायचे श्रद्धेने.
ते झाल्यानंतर काकू तिथं यायचे आणि कोणी ठेवले पैसे, मग समजा एक्स वाय झेडने ठेवले असतील, त्याला ते नकार द्यायचे नाहीत, पण साधारण तेवढ्या किमतीची पुस्तकं त्याला <laughs> द्यायची. म्हणजे ही जी प्रवृत्ती आहे की ज्याला आपण म्हणतो की कुठल्याही प्रकारची अपेक्षा नाही, अशा प्रकारचं जीवन जे जगतात त्यांना खरंच गुरु म्हणून आपण हे करू शकतो. गुरुच्या काही व्याख्या बऱ्याच आपल्या संतांनी सांगितलेल्या आहेत की एक तर तो ज्ञानी असला पाहिजे, स्वतःच्या जीवनात त्यांनी उतरवलेलं असलं पाहिजे, कारण पंडित भरपूर आहेत पण त्या पंडितांनी त्या जीवनात उतरवलं असेल असं काही सांगता येत नाही. तर तो बहुश्रुत असला पाहिजे, वाचलेला पाहिजे, त्यांनी ज्ञानी पाहिजे, स्वतःच्या जीवनात उतरवला पाहिजे. सगळ्यात मुख्य म्हणजे तो निरपेक्ष पाहिजे. आणि मला असं वाटतं की काकांमध्ये हे सगळे गुण मला दिसले. गुरुची परीक्षा आपण करू शकत नाही, पण एक आपल्याला अंदाज येतो साधारण की या माणसावर आपण विश्वास ठेवू शकतो की नाही. आणि गेले मी कित्येक वर्ष बघतोय त्यांना की कुणाकडूनही काही, म्हणजे माझंच नाही, कुणाकडूनही काही अपेक्षा नसते. अतिशय साधं जीवन जगतात. आज आपण बघतो की बरेचसे गुरु मोठमोठ्या गाड्या, मोठमोठ्या याच्यातनं, फिर चुकीचं काही नाही, त्यांनी करावं हरकत नाही, पण काकांचं ते सुद्धा नाही. इतकं साधं सरळ जीवन जगतात ते. आणि कुठेही असा प्रकारचा एक भाव नसतो की मी कोणीतरी गुरु आहे आणि लोकांनी एक म्हणजे एका याला एका प्रवचनात तर काकांनी सांगितलंय, काय का गुरुवर काय का शिष्य. एक अद्वैत झाल्यानंतर कसला गुरु आणि कसलं शिष्य, सगळं एकच आहेत. आणि शिष्याला सुद्धा गुरुत्व प्राप्त करून देणारा असा तो गुरु आहे. म्हणजे शिष्य कोणीतरी खालच्या श्रेणीचा आणि मी कोणी वरच्या श्रेणीचा असं न करता आपले जे गुण आहेत ते शिष्यामध्ये कसे परिवर्तित होतील हे काकांकडनं मला खूप चांगलं बघायला मिळालं. तर मला असं वाटतं हा फार मोठा फरक, आणि प्रत्येकाने जेव्हा आपण गुरु खरं म्हणजे असा करावं लागत नाही, तो मिळतो. जसं एखादं फूल हे होतं, फूल येतं तेव्हा मधमाशा आपोआप तिथे येतात. तसं आपल्या जीवनामध्ये मागचे काही पुण्य, आपल्या जीवनात आपण केलेले काही प्रयत्न, या सगळ्यातनं जेव्हा आपला चांगला काळ येतो त्यावेळेस गुरुप्राप्ती निश्चित होती. आणि त्यावेळेला ही काळजी घेणं आवश्यक आहे की जो गुरु मिळाला आहे तो आपल्याला खरोखर, आणि पण एकदम गुरु आपण हे केल्यानंतर त्याच्यावरती पूर्ण श्रद्धा असणं आणि ते श्रद्धेने करणं आवश्यक आहे. कारण श्रद्धा हा अगदी आवश्यक गोष्ट आहे. अगदी आपण अगदी साधा विचार केला, आपण विमानात बसतो, पुण्याहून चेन्नईला जाणारं विमान असतं, आपण त्या वैमानिकावर विश्वास ठेवतो ना की हा चेन्नईलाच घेऊन जाईल. आपण डॉक्टरकडे जातो, डॉक्टर म्हणतो की हे औषध घ्या, आपण विश्वास ठेवतो की त्यांनी बरोबर सांगितलेलं असेल. मग अध्यात्मामध्ये सुद्धा आपल्याला कुठेतरी विश्वास ठेवावा लागेल. पुस्तकं भरपूर असतात पण कॉलेज लागतात, गुरु लागतात, तिथे का लागतात? तसं आध्यात्मिक क्षेत्रात सुद्धा आपण किती वाचन केलं, किती ऐकलं तरी शेवटी गुरु हा लागतोच. आणि तो गुरु सुयोग्य असणं हे खूप महत्त्वाचं आहे. त्यातनं जीवनामध्ये फसवणूक होत नाही आणि योग्य मार्गाला माणूस लागू शकतो असं मला वाटतं. तर परमपूज्य काका यांनी सत्याहत्तर वर्ष पूर्ण केलीत आणि अठ्ठ्याहत्तराव्या वर्षात पदार्पण केलेलं आहे. तर आमच्या पूर्ण परिवारातर्फे, सगळ्या भक्तगणांतर्फे आम्ही काकांना शुभेच्छा देतो. काकांचे आरोग्य चांगलं राहो, त्यांची सर्वांना मार्गदर्शन त्यांचं मिळत राहो आणि अशाच प्रकारे आमच्या जीवनामध्ये चांगल्या चांगली प्रगती होण्यासाठी ऐहिक आणि सगळीच पारमार्थिक त्याच्यासाठी त्यांचं मार्गदर्शन मिळत राहो अशी परमेश्वरचरणी प्रार्थना करतो आणि देव माझाची परत एकदा आभार मानतो.
देव माझ्याला सर्व श्रोत्यांना माझा नमस्कार. लाटकर काकांचे वाढदिवस साजरा करण्याच्या दृष्टिकोनातून एकच शुभेच्छा देतो की त्यांचं निरामय आरोग्य आयुष्य मिळो आणि हे एक थोडासा स्वार्थ देतो त्यातला की त्यांचं मार्गदर्शन सगळ्यांना मिळो. जे मला भाग्य मा मिळालं किंवा माझ्या परिवाराला जे मिळतं ते सगळ्यांना मिळावं अशी शुभेच्छा एकदा परत व्यक्त करतो आणि माझे मी दोन शब्द पुरे करतो.
अध्यात्मावर अशीच माहिती मिळवण्यासाठी देवमाझा चॅनलला सबस्क्राईब करा.